विरोधी पक्षांचा प्रचारही शिगेला पोहोचला आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आज पंजाबमध्ये अमृतसर इथं वार्ताहर परिषद घेतली. पंजाब आणि हरियाणामधले शेतकरी कमी जमिनीवर मुबलक धान्य पिकवत असून देशातली धान्याची कोठारं ते भरत आहेत. मात्र हेच शेतकरी जेव्हा आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करत होते तेव्हा मोदी सरकारनं त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, असा आरोप खरगे यांनी यावेळी केला. नोटबंदी आणि जीएसटीमुळे पंजाबमधील लघु आणि मध्यम उद्योगांचं नुकसान झालं असल्याचंही ते म्हणाले. अंमली पदार्थांच्या व्यसनामुळे नैराश्याच्या गर्तेत सापडलेल्या आजच्या तरुण पिढीला त्यातून बाहेर काढणं हे पंजाबमधील सर्वात मोठं आव्हान आहे. यामुळे संपूर्ण राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली असल्याची टीकाही त्यांनी केली. काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी आज हिमाचल प्रदेशच्या दौऱ्यावर असून त्यांनी हमीरपूर आणि कुटलेहर इथं प्रचारसभा घेतल्या. लोकशाहीत जनताच सर्वोच्च असते ही काँग्रेसची विचारधारा आहे. त्याच विचारधारेवर काँग्रेसनं सत्तेत असताना काम केलं. मात्र आज भाजपा सरकार धर्माच्या नावाखाली फक्त राजकारण करत असून कोणतंही धार्मिक काम करत नसल्याची टीका प्रियंका गांधी यांनी हमीरपूर इथल्या सभेत केली. काँग्रेस हिंदू धारांच्या विरोधात अस काँग्रेस हिंदू धर्माच्या विरोधात असल्याचा अपप्रचारही भाजपाकडून होत असल्याचा आरोप त्यांनी केला. प्रचारसभेपूर्वी त्यांनी शक्तीप्रदर्शन करत रोड शोही केला.